धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची जन्मभूमी पुरंदर येथे सरसेनापती हंबीरराव मोहिते गोशाळा वडकी व गोरक्षक दल पुरंदर हवेली यांच्या वतीने शिवप्रताप दिनाचे औचित्य साधून सासवडमधील संत ज्ञानेश्वर महाराज पालखी तळ येथे शिवप्रताप दिन व अफजल खान वधाचा आनंदोत्सव आयोजित करण्यात आले होते. यात ॲडव्होकेट प्रतीश विश्वनाथ यांना वीर जिवाजी महाले पुरस्काराने गौरविण्यात आले, तर ॲडव्होकेट राजीवजी गुप्ता यांना पंताजी काका बोकील पुरस्काराने गौरविण्यात आले. तसेच गोरक्षक संजय काका शर्मा यांना हिंदुत्व शौर्य पुरस्काराने गौरविण्यात आले. या कार्यक्रमात मुख्य वक्ते म्हणून कॅबिनेट मंत्री नितेश राणे उपस्थित होते.
सन्मान्य आमचे दादा मोडक यांच्या नेतृत्वाखाली शिवप्रताप दिन आनंद उत्सव साजरा आज मोठ्या उत्साहात आणि जल्लोषामध्ये झाला. छत्रपती शिवरायांनी जो काही इतिहास आमच्या सगळ्यांच्या समोर ठेवलेला आहे आणि त्याच विचारांवर चालणारे आम्ही सगळेजण मावळे आहोत आणि प्रत्येक पिढीला हा इतिहास कळला पाहिजे. आमच्या दादांचं जे काही हिंदुत्वाच्या संदर्भात काम आहे, गौरक्षणासंदर्भात काम आहे, लव जिहाद संदर्भात जे काम आहे, त्या सगळ्या गोष्टीला सरकार म्हणून आम्ही त्यांच्याबरोबर आहोत. अशाच हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना, नेत्यांना संरक्षण देणं हे आमच्या भगवाधारी सरकारचं काम आहे, कर्तव्य आहे आणि म्हणून तो संदेश त्यांच्यापर्यंत पोचावा ह्यामुळे मी आवर्जून इथे येऊन त्यांना पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहे.
राणेसाहेब, भगव्याधारी सरकार स्थापन झालेलं आहे, परंतु गोरक्षकांवर अजूनही मोठं षडयंत्र चालू आहे, खोटे गुन्हे दाखल होत आहेत, अनेक अशा समस्या आहेत.
त्याची त्याची सगळी माहिती तुम्ही आमच्यापर्यंत पोचवली तर मग पुढे काय करायचं ते तुम्ही अनुभव घ्या. शेवटी आम्ही सगळेजण सरकार म्हणून इथे बसलेलो आहे. त्या त्या गुन्ह्याची चुकीच्या पद्धतीने कुठल्याही गौरक्षकाला टार्गेट केलं जाईल, कारण का मुळामध्ये एक लक्षात घ्या, आपल्या राज्यामध्ये गोहत्या बंदी कायदा लागू आहे, जी आर निघालेला आहे. देवेंद्रजी जेव्हा दोन हजार चौदा ते एकोणीसपर्यंत मुख्यमंत्री होते तेव्हाच तो कायदा आलेला आहे. म्हणून जो बेकायदेशीर काम आमच्या राज्यामध्ये करत असेल त्याच्यावर कडक भूमी कडक कारवाई होणारच आणि जे हे बेकायदेशीर कामामध्ये त्या संबंधित जिहाद्यांना मदत करत असतील त्या त्या लोकांना शासन तर निश्चित पद्धतीने होणार.
त्याचबरोबर आमदार विजय शिवतारे, विश्व हिंदू परिषदेचे केंद्रीय संघटक मंत्री दादाजी वेदक, सरसेनापती हंबीरराव मोहिते गोशाळेचे संस्थापक पंडितदादा मोडक आदी मान्यवरांसह स्थानिक नागरिक, गोरक्षक उपस्थित होते.
सासवड नगरीतलं हे चौथ्या वर्षाचा कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमामध्ये दुसरा तिसरा विषय काही नसून आमचा फक्त उद्देश एवढाच आहे, इथला हिंदू तरुण हा याच्यातून जागा झाला पाहिजे, जो झोपलेला आहे आणि मधल्या काळामध्ये होता का नव्हता पण आम्हाला आता दिसतोय तो मेलेला अफजल खान प्रत्येक मोहल्ल्यात प्रत्येक गलीमध्ये पुन्हा जन्माला आलाय, पुन्हा आमच्या आया बहिणींचा अत्याचार करतोय, लव जिहाद करतोय आणि आमचं राष्ट्र गिळंकृत करायचा त्याचा जो उद्देश आहे तो सफल होऊ नये म्हणून प्रत्येक गावातला तरुण जागा झाला पाहिजे.
आणि त्यांनी आपल्या धर्माचं आणि राष्ट्राचं रक्षण केलं पाहिजे म्हणून हे असे कार्यक्रम प्रत्येक गावामध्ये व्हावेत हे आमचे प्रयत्न चालू आहेत. आमच्याबरोबर आज आमचे विनायक काका सनस बी आहेत. <clears throat> काका सनस आज हे जवळजवळ गेले अठ्ठावीस वर्ष त्या प्रतापगडच्या थडग्यामध्ये जो लपलेला अफजल खान होता तो हळूहळू त्याचं पोट वाढत होतं आणि ते वाढलेलं पोट कमी व्हावं म्हणून जे प्रयत्न केले त्यातमध्ये काका एक आहेत, काही इथं नाही आहेत जे त्यावेळेचे कार्यकर्ते, परंतु असंख्य कार्यकर्त्यांनी हालापेष्टा सहन केल्यात आणि आजचा हा दिवस पाहतोय. नाहीतर जर ते नसतं तर तिथं अफजल खानाच्या रूपानं निर्माण झालेली जी अवलाद होती ती शिवाजी महाराजांना त्यांची गद्दार मानण्यापर्यंत ही जात होती आणि हा सुफी संत म्हणून सांगत होती. आपली लोकं त्या ठिकाणी जात होती, मुलगं व्हावं म्हणून नवस करत होती, बकरी कापत होती आणि आपलेच नालायक पुन्हा खायला तिथं होते. ते थांबवायचं काम ह्या ज्या लो ह्यांनी केलं त्या शिवभक्तांचं खरोखर आम्ही अभिनंदन करतो आणि त्याच्यामुळं आम्ही पुन्हा तसली वेळ येऊ नये. तो अफजल खान जरी आज वाटत असेल शासनाने अफजल खानाचं थडगं पाडलं, परंतु त्याच्या पाठीमागं असंख्य लाठ्या काठ्या असंख्य लोकाप हे लोकांनी सहन केलेलं आहे, म्हणून ते पुन्हा दिवस येऊ नयेत म्हणून समाजानं आता जागं व्हावं. आणि मी तरुणांचं अभिनंदन करतो. आत्ताचा तरुण वर्ग जागा झालेला आहे आणि तो तरुण वर्ग नक्की पेटून उठलेला आहे. पुढच्या एक दहा वर्षामध्ये ह्या अवलादीला जाग्या जाग्यावर रोखून ठेचल्याशिवाय राहणार नाही असा आत्मविश्वास आम्हाला आहे.